नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक दोनशे एकाहत्तर, सत्तावीस सप्टेंबर. वामदेव. वेदांमध्ये निरनिराळ्या ऋषींच्या वेगवेगळ्या अजब कथा पाहायला मिळतात. अशीच एक गौतम पुत्र वामदेवांची कथा. त्यांना वामदेव गौतम असेही संबोधत. कोणत्याही यज्ञाचा अग्निमंथन करून प्रज्वलित करताना किंवा आपण नित्य अग्निहोत्र करताना प्रज्वलित करताना एक श्लोक म्हणतो, चत्वार शृंगा त्रयोस्य पादा. ह्या रुचेची म्हणजे ही जी रुचा आहे ती सुद्धा वामदेवांच्या द्रष्टेपणाने विदित झालेली आहे. साधारण अठ्ठावन्नाव्या सुक्तात ही आली आहे, चौथ्या मंडलातल्या. तशी त्यांची कथा ही गर्भावस्थेपासूनच सुरू झाली आहे. हे त्या कथेचं वैशिष्ट्य वामदेवांच्या. ते मातेच्या गर्भात असताना त्यांना आत्मज्ञान होते आणि मग त्यांना तो गर्भवास कारावास वाटायला लागतो, तो गर्भ फोडून बाहेर यावं हे अगदी त्यांचं पक्कं होतं. आणि त्याच ती गर्भाचा हा ठरलेला निर्णय त्या मातेला कळतो आणि मग ती म्हणते की अरे गर्भ फोडून तू बाहेर कशाला येतोयस. ती त्याच्याशी संवाद साधलेला आहे, म्हणजे हे संवाद सुक्त आहे. तर ती क असं करू नकोस अविचार, पण त्याचा काही तो अविचार सोडायचा बेत दिसत नाही. मग ती इंद्राची आई आदिती माता तिला पाचारण करते, तिला शरण जाते आणि मग इंद्रासोबत ते आदिती प्रत्यक्ष त्या गर्भाशी बोलायला येते. मग ते म्हणजे मगाशी जे सांगितलं संवाद सुक्त, ते एकदा मातेशी संवाद, आता इंद्राचा आणि त्याचा संवाद, याच्यात तो खूप विस्तृत संवाद दोघांचा झालेला आहे. मग त्या मा तो सांगतो इंद्र की अरे ह्याच्यात केवढा तुझ्या मातेच्या जीवाला धोका आहे. तो म्हणतो बस एवढंच ना, ठीक आहे. पण मग तो गर्भस्थ वामदेव इंद्राला तत्वोपदेश करतात. म्हणजे चा चौथ्या मंडलातलं अठरावं सुक्त येते. त्यांनी गर्भातच त्यांना आत्मज्ञान झालेलं आहे याचं कथन त्यांनी सत्तासाव्या सत्तावीसाव्या सुक्तात केलं आहे. साधकाने शुद्ध निष्पाप बनलं पाहिजे आणि आपले गुणदृश्य श्रेष्ठ पद स्वतःचे स्वतः प्रयत्नपूर्वक वाढवले पाहिजेत, हे त्यांनी गरजेचं आहे, हे त्यांनी प्रतिपादन केले आहे. आणि गर्भात पूर्वपूर्व जन्माचे देवांच्या सगळे त्यांना स्मरण झालं आणि ते सगळं विस्ताराने एक तत्त्वज्ञान आणि हे आत्मकथन हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग हा जे वामदेव असतात ते इंद्राला म्हणतात की एवढाच प्रश्न आहे ना की मातेला इजा होईल, मग ठीक आहे थांब असं म्हणतात. आणि अतिशय छोट्या अशा शेन पक्षाचं रूप घेतात आणि मातेला थोडीसुद्धा इजा न होऊ देता गर्भाच्या बाहेर येतात आणि पुनश्च मनुष्यरूप धारण करतात.
ऋग्वेदाच्या चतुर्थ मंडलातली फक्त बेचाळीस, त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस ही तीन सुक्तं सोडली तर सगळ्या बाकीच्या सर्व सुक्तांचे द्रष्टे ऋषी वामदेव गौतम आहेत. या मंडलाचे वैशिष्ट्य म्हणजे अनेक राजांची नावं पुन्हा पुन्हा आली आहेत. सृंजय, सुदास पैजवन, कुत्स, दिवोदास, कदाचित त्या गौतम ऋ म्हणजे वामदेव गौतमांची घसट असेल त्यांच्याशी असं उल्लेख आहे. त्यांनीच जगाला सामगायन दिलेलं आहे. तसेच पुनर्जन्माच्या तत्त्वज्ञानाचे प्रवर्तक म्हणून वामदेवांकडं पाहिलं जातं. त्यांनी एक सिद्धांत मांडला की माणूस तीनदा जन्मतो आणि हा त्यांचा तत्त्वज्ञ म्हणजे पुनर्जन्म तत्त्वज्ञान सिद्धांत त्यांनी निश्चयात्मक विवेचनात्मक पद्धतीने प्रतिपादन केलेलं आहे आणि तो ऐतरेय उपनिषदातही आलेला आहे. त्यांचे पुनर्जन्म तत्त्वज्ञान जन्मत्रयी नावाने प्रसिद्ध आहे. त्यांच्या मतानुसार हरेक मनुष्य तीनदा जन्म घेतो. एक, मातापित्यांच्या शुक्रशोणित संयोग होतो तेव्हा. दोन, मातृयोनी सोडून बालक जेव्हा जन्म घेते तेव्हा. आणि तिसरं, मृत्यूनंतर मनुष्य पुन्हा जिथे कुठे जन्माला येतो तेव्हा. ह्याला जन्मत्रयी बरोबर त्रिजन्म तत्त्वज्ञान असे सुद्धा म्हणतात. ह्याशिवाय वामदेव अत्यंत शिवभक्त होते. ते सदैव सर्वांगाला भस्मविलेपन करायचे. एकदा ते असेच बसले होते चिंतनाला आणि एक राक्षस, ब्रह्मराक्षस जात असतो तिथून. त्याला हे ध्यानात बसलेले दिसतात, त्याला ह्याला खायची इच्छा होते. तो पटकन एका हाताने उचलतो आणि त्याला खायला लागणार तेवढ्यात त्यांच्या अंगाचं भस्म त्याला स्पर्श करतं आणि तो राक्षस तत्काळ मुक्त होऊन जातो. इतका प्रचंड भस्माचा परिणाम असतो. या महान ऋषींना त्रिवार वंदन. धन्य भस्मांकित तनू आणि धन्य त्रिजन्म तत्ववेत्ते ऋषी वामदेव. नमस्कार.